हॅलो.
हा बोला साहेब.
पांडू.
हा बोला साहेब.
तुला मी सांगतो, आजपासूनच्या निवडणुकीमध्ये तुला कधी मी बोललो नाही.
हो नाही साहेब.
यावेळेस माय घातली ना पांडू, लक्षात घे मी काय म्हणतो ते.
हां.
तू काय काय व्हायला लक्षात घे मी.
हो बोला ना साहेब.
तुला माझ्याशी दुश्मनी कर जाऊ नकोस, तुला एवढं सांगतो मी.
मी काय करतो साहेब?
तू काय करायला तर तू तपास काय करायला तर.
काहीच नाही आमचं काय साहेब.
तू काय करायला तू तपास म्हणायलो मी. आजपर्यंत बोललो नाही तुला, लक्षात घे.
हो ना.
आजपर्यंत प्रेमानच वागलो तुझ्या बरोबर.
हो.
हा.
हो ना.
आता तू काय करायला काय मला कळलं असं वाटायला काय तुला?
मग काय केलं साहेब सांगा ना तुम्ही, मग सांगितलं कसं कळलं?
तुला तू सांग, तू सांग काय व्हायला ते तू सांग ना.
काहीच नाही साहेब.
काय काय नाही? कसे रे तुझेच पाहुणे कसे इकडे तिकडे गडबड करायला?
काहीच नाही. आता मला काय माहिती, मग काय लोकांना काय मला संबंध साहेब?
हा लोक असं नको सांगू कुठं काय पाणी मुरतंय काय नाही मिळत, आम्हाला कल्पना आहे कुठून कोण काय चाललंय ते, लक्षात घे.
नाही ना. नाही ना.
जाय जाय तुझा आता हे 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 याच्यात काही गडबड होऊ नये, वातावरणाला इकडे तिकडे जाऊन उद्या याच्यावर येऊ नये, कशावर व्हॉट्सअपवर वगैरे असं झालं तसं झालं, हे लक्षात घे.
नाही नाही तर काय मग मग मला कल्पना नाही साहेब, आता मला काय कल्पना अशी
नाही नाही पाहायचे ते मला पाहिजे. आता या पोरीच्या वेळेस मी काहीच नाही माफी माझ्या याच्यामध्ये.
तुमच्या कार्यक्रमाला मी
आणि गावातही तुला सांगतो, गावातही सांगतो मला, सगळे मागासवर्गीय तुमचं ऐकत नसतं तर याच्यात घाला, कशात वंचित मध्ये.
असं का?
हा तेवढं तू जात नाही. एक तर आपल्याकडे झाली पाहिजे. माझ्या तिथं तुमच्या गावातलं मागासवर्गीयाचं पोरगं लावलं भोसडीचं एवढं असून एक मत नाही तिथं पडत तिथं मागासवर्गीयाचं.
हो ना, पळत नाही साहेब ते आता गेल्या
तू एवढं मोठं त्याच्या प्रॉपर्टी झाल्या भोसडीच्या ज्या कोटीवधी रुपयाच्या प्रॉपर्टी झाली असेल, कधी पाहायला मुंबई मिळाली नसते जीवनात त्याला.
हो मग साहेब बरोबर साहेब, त्या आंबादास तिथून किती तुमच्यासाठी काम करतो, फक्त यावेळेस मी कसं शांत आहे काहून की
नाही पाय ते पाय ऐक ए पांडू दुकानदार एक लक्षात घे, आता यावेळेस माझं डोकं शांत नाही.
तुमच्या कार्यक्रमाला मी
आणि गावातही तुला सांगतो, गावातही सांगतो मला, सगळे मागासवर्गीय तुमचं ऐकत नसतं तर याच्यात घाला, कशात वंचित मध्ये.
असं का?
हा तेवढं तू जात नाही. एक तर आपल्याकडे झाली पाहिजे. माझ्या तिथं तुमच्या गावातलं मागासवर्गीयाचं पोरगं लावलं भोसडीचं एवढं असून एक मत नाही तिथं पडत तिथं मागासवर्गीयाचं.
हो ना, पळत नाही साहेब ते आता गेल्या
तू एवढं मोठं त्याच्या प्रॉपर्टी झाल्या भोसडीच्या ज्या कोटीवधी रुपयाच्या प्रॉपर्टी झाली असेल, कधी पाहायला मुंबई मिळाली नसते जीवनात त्याला.
हो मग साहेब बरोबर साहेब, त्या आंबादास तिथून.
या कॉल रेकॉर्डिंगची आम्ही पुष्टी करत नाही आहोत. सदरील कॉल रेकॉर्डिंग सोशल मीडियावर तुफान व्हायरल होत आहे. या कॉल रेकॉर्डिंगची आम्ही पुष्टी करत नाही, याला आम्ही.